पाणी मिळावं, दौंड इंदापूरकरांना सुद्धा पाणी मिळावं, उजनीला त्यांच्याच साखळी क्षेत्रामध्ये त्यांच्या कॅचमेंट एरियामध्ये पाणी जमा होण्याकरता ते सुद्धा सोडलं जावं, त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. पण त्या ठिकाणी पुणे त्या उजनीच्या धरण साखळी क्षेत्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. त्या ठिकाणी दौंड इंदापूरकरांसाठी सुद्धा मागच्या नऊ दिवसापासून कॉन्स्टंट त्या ठिकाणी कॅनल चालू आहे आणि अशा परिस्थितीत पुणेकरांच्या संदर्भामधले कर्टलमेंट थांबली जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. पाऊस सततचा तिथे चालू आहे, रोज अर्धा टी एम सी पाऊण टी एम सी पाण्याची नका त्या ठिकाणी वाढ धरण साखळी क्षेत्रामध्ये होत आहे. अशा परिस्थितीमध्ये फक्त मागच्या चौदा दिवसामध्ये हा पाणीसाठा झालेला आहे. तीन सव्वा तीन महिने अजूनही पावसाळा शिल्लक आहे. मागच्या पंधरा वर्षाचे सगळा गोषवारा आकडेवारी मी आता या आमच्या पक्षनेत्यांच्या बैठकीत मागून घेतली. त्यास माननीय आयुक्तांनी आणि माननीय व्ही जी कुलकर्णी यांनी दिलेल्या आकडेवारीनुसार त्या ठिकाणी पॉईंट सेवन टू पान पाऊण टी एम सी पाणी साठा धरण साखळी क्षेत्रामध्ये शिल्लक असताना सुद्धा या शहरामध्ये पावसाळ्यात कुठली कर्टलमेंट केली नाही किंवा जी होती ती मागे घेण्यात आलेली होती. मग अशा परिस्थितीमध्ये जुलैच्या पंधरा सोळा अठरा तारखेला सुद्धा या ठिकाणी कर्टलमेंट मागे घेतली नाही जात नाही. याच्यामध्ये निश्चित राजकीय काही गणित असू शकतात. मी पुनश्च एकदा सांगू इच्छितो, आज पाणी साखळ्या साखळी क्षेत्रामध्ये जे काही पाऊस होतोय तो आम्हाला पंधरा ऑक्टोबरपर्यंत अपेक्षित आहे. आज सव्वा पंधरा टी एम सी पाणी शिल्लक आहे. मागे आठ दहा दिवसामध्ये पावणे दोन टी एम सी पाणी उजनीला आणि दौंड इंदापूरकरांना सोडून दिल्यानंतर सुद्धा चांगल्या पद्धतीचा समाधानकारक पाणी साठा आहे. आज जो काय जे काय पाणी दौंड इंदापूरकरांना सोडलं जातं ते सुद्धा माझे बांधव आहेत, त्यांना सोडण्याला माझा आक्षेप कालही नव्हता, आजही नाही, उद्याही नसणार. उजनीला हे पाणी तिथे पुढे गेल्यानंतर तिथे जास्तीची मदत होती, त्याच्यामुळे द धरणातलं पाणी जास्तीचं पुढे सोडल्यानंतर ते उजनीला जाऊन ॲटोमॅटिकली मिळणार आहे, ते सोडायला सुद्धा माझा नकार नाही. पण पुणेकरांवर लादलेली पाणी कपात ही मागे घ्यावी अशी आजच्या बैठकीमध्ये साधक बाधक चर्चा झाली. त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षनेत्यांनी त्यांची वेगवेगळी भूमिका मांडली. पण मी मान्य जिल्हाधिकाऱ्यांना आजच पत्र, कारण की या ठिकाणी राज्य शासनाने जिल्हाधिकाऱ्यांकडे निर्णय दिलेले आहेत, सर्व अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांच्या शी केंद्रित झालेले आहेत, म्हणून माझ्या पक्षनेत्यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेऊन मी आज प्रशासनाला आदेश दिलेले आहेत की त्यांनी पुणे महानगरपालिकेची माझी महापौर म्हणून जी काही भूमिका आहे ती भूमिका अधिकृतरित्या जिल्हाधिकाऱ्यांना अर्थात शासनाला कळवावी. आणि ती अधिकृत भूमिका माझी अशी आहे की दौंड इंदापूरकरांना पाणी सोडावंच, पण त्याचबरोबर या पुणे शहराचा पाणी साठा वाढत वाढत असताना तो जो काही पाणी पुरवठा आहे तो रोजचा दैनंदिन करण्यात यावा.